Mumbai मध्ये एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बॉम्बस्फोट झालेला होता. एकोणीसशे त्र्याण्णवच्याच बॉम्बस्फोटचा आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चव्हाण हा वायव्य Mumbai लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांच्या प्रचारार्थ आणि समर्थनार्थ फिरताना दिसला, असा आरोप भाजपानं केलेला आहे. मुंबईकरांचा जीव घेणाऱ्या दहशतवाद्याचं समर्थन महाविकास आघाडीचे उमेदवार घेताना दिसतायत, असा आरोप भाजपानं केलेला आहे. तर दुसरीकडे शिवबाटाचे जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar यांना तडीपारीची Notice धाडण्यात आलेली आहे. Salim Kutta पार्टी प्रकरणी तडीपारीची ही कारवाई करण्यात आलेली आहे. या सर्व घटनेमुळे राजकारण चांगलंच तापलेलं आहे, पण या निमित्तानं मुद्दा उपस्थित होतोय तो म्हणजे असा की बॉम्बस्फोटातील आरोपी दाऊदच्या टोळीतील लोकांशी सातत्याने शिवबाटाच्या नेत्यांचा संबंध काय येतोय, याबाबत काय घडामोडी पुढे आलेल्या आहेत, त्या संदर्भातला उहापोह आजच्या जेएम विशेषमध्ये करणार आहोत. मुसा उर्फ बाबा चव्हाण हा उत्तर पश्चिमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे वायव्य Mumbai तील महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांच्या प्रचार रॅलीत दिसून आला. या प्रचार रॅलीचा व्हिडिओ भाजपाच्या हाती लागला असून भाजपानं या व्हिडिओवरून थेट आता उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारलेला आहे. तसेच त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे, ते नेमके कुणासोबत आहेत, ते मुंबईकरांसोबत आहेत की एकोणीसशे त्र्याण्णवच्या वेळी ज्यांनी मुंबईकरांना त्रास दिला त्यांच्यासोबत आहेत, असे प्रश्न भाजपाच्या वतीनं उद्धव ठाकरे यांना विचारण्यात आलेले आहेत. त्यासोबतच एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर बाळासाहेब खूपच संतापले होते आणि त्यांनी अत्यंत परखड अशी भूमिका घेतली होती, पण तुम्ही आता त्र्याण्णवच्या आरोपींनाच आपल्या सोबत घेतलेला आहे, तुम्हाला मुंबईकरांना नेमकं काय द्यायचं आहे, असा प्रश्नही भाजपनं या निमित्तानं उपस्थित केला आहे. भाजपा आमदार अमित साटम यांनी याबाबत काही गंभीर आरोप केलेत, तर वायव्य Mumbai तील शिवबाटाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांनी यावर उत्तर दिलेलं आहे. दोघांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हा उत्तर पश्चिमचे महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट कीर्तिकर यांच्या प्रचारार्थ, यांच्या समर्थनार्थ हा रॅलीमध्ये उतरला होता. त्यामुळे आता हे स्पष्ट झालेले आहे की ही लढाई राष्ट्रवादी शक्ती आणि तुकडे तुकडे गँगची लढाई तर आहेच, परंतु आता ही लढाई भारत आणि पाकिस्तानची लढाई आहे. Mumbai के हत्यारों के साथ काँग्रेस का हात आणि मुंबईकरांना जाळणारी मशाल कोणती हे तुम्ही ओळखा. भारत माता की जय.
मला असं वाटतं या भाजपवाल्यांचं माझ्या प्रचारावरती आणि माझ्या रॅलीवरती कदाचित जास्त लक्ष असावं, कारण आम्ही प्रचारामध्ये पुढे आहेत. आता ठीक आहे, त्या प्रचार फेरीमध्ये एवढे शेकडो लोक असतात, त्याच्यामधला एखादा व्यक्ती कोण याची आम्हाला कल्पना नसते, कारण आमच्या रॅलीसोबत अनेक पोलीसवाले असतात आणि जर का आक्षेपार्ह व्यक्ती जर का त्या ठिकाणी जर का उपस्थित असेल तर नक्कीच त्यांनी त्यांना हटकायला पाहिजे होतं. मग मला असं वाटतं भाजपवाल्यांनी फडणवीस साहेबांना विचारायला पाहिजे होतं, कारण ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या अखत्यारीत पोलीस खातं येतं. मग अशा पद्धतीची जर का माणसं राजरोसपणे जर का फिरत असतील तर ते फेल्युअर कोणाचं आहे?
दरम्यान हा इक्बाल मुसा कोण आहे त्यावरही एक नजर टाकूयात. त्र्याण्णवच्या Mumbai बॉम्बस्फोटचा आरोपी आहे. नातेवाईकाच्या मदतीने दाऊदच्या भावाशी संपर्क झाला. बॉम्बस्फोटापूर्वी संजय दत्तला शस्त्र पुरवल्याचा आरोप त्याच्यावर आहे. आरोप सिद्ध झाल्यानंतर दहा वर्षांची शिक्षा आणि दोन लाख सत्याहत्तर हजारांचा दंड त्याच्यावर ठोठावण्यात आला. दोन हजार सात मध्ये शिक्षा सुनावल्यानंतर उर्वरित चार वर्षांची शिक्षा त्याला भोगणे आहे. त्र्याण्णवच्या Mumbai बॉम्बस्फोटातला हा आरोपी इक्बाल मुसा याची आपण माहिती घेतोय. गुरुवारी नाशकातून दुसरी घडामोड संशयास्पद समोर आली. नाशिक जिल्ह्यातील शिवबाटा गटाचे जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली. कारण होतं ते म्हणजे Salim Kutta पार्टी प्रकरणातलं. Sudhakar Badgujar यांच्या विरोधात पोलिसांनी तडीपारीची Notice काढली, मात्र Sudhakar Badgujar यांनी ही Notice घेण्यास स्पष्ट नकार दिला. आता या प्रकरणी Sudhakar Badgujar यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं सांगितलेलं आहे. Salim Kutta डान्स प्रकरणी Sudhakar Badgujar यांचं नाव चर्चेत आलं होतं. त्यानंतर आता पोलिसांनी तडीपारीची Notice काढल्याने सध्या नाशिकचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकमधून पाठ फिरताच उद्धव यांच्या पदाधिकाऱ्यांविरोधात Notice आल्याने शिवबाठा गटही आक्रमक झालेला आहे. तसेच ऐन निवडणुकीच्या काळामध्ये Sudhakar Badgujar यांच्या विरोधात Notice काढल्याने सध्या राजकीय वातावरणही तापलेलं आहे.
कालच्या सभेमध्ये त्यांनी जी मांडणी केली त्याचं इम्प्लिमेंट होताना दिसतंय ना तुम्हाला?
नाही, काय म्हटलंय नोटिसीत, आपण काय उत्तर दिलं आता?
नाही, उत्तर देण्याचा अजून वेळ मागितली मी. आता त्यांना एक दहा दिवसाची वेळ मागितली की आता किती दिवस देतात बघू, त्यानंतर ठरवू.
आता आपण Notice घेतली आहे का नाही अजून?
या संदर्भात उद्धव साहेबांचा काही फोन आला होता तुम्हाला?
Notice घेतली ना, Notice घेतली, त्याच्यामध्ये दहा दिवसाची मुदत मागितलेली आहे. आता ते काय मुदत देतात त्याच्यानंतर भूमिका ठरवू.
Sudhakar Badgujar यांना तडीपारच्या संदर्भात Notice देण्यात आलेली आहे. त्याबाबत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं आहे. बीपी ऍक्ट सत्तावन्न अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. Sudhakar Badgujar यांच्यावरती दोन हजार चौदा मध्ये इलेक्शन रिलेटेड गुन्हा या ठिकाणी दाखल होता आणि त्या गुन्ह्याला कन्व्हिक्शन लागलं होतं. त्यामुळे कोणत्याही आरोपीला जर कन्व्हिक्शन लागलं तर आम्ही सत्तावन्नची प्रोसिडिंग या ठिकाणी सुरू करतो. तर ती प्रोसिडिंग आम्ही सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडून घेण्या म्हणणं मांडण्यासाठी मुदत या ठिकाणी मागून घेतलेली.
दोन हजार चौदा साली घडलेल्या घटना संदर्भात त्यांना तडीपारीची Notice बजावण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. मात्र सध्या Sudhakar Badgujar यांचं नाव जे चर्चेत आहे ते म्हणजे Salim Kutta पार्टी प्रकरणामध्ये. दरम्यान नितेश राणे यांनी यापूर्वी याबाबत खुलासा केलेला होता. विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनात बोलत असताना त्यांनी या संदर्भातले फोटो माध्यमांपुढे दाखवले होते आणि Salim Kutta पार्टी प्रकरणामध्ये Sudhakar Badgujar यांचं नाव चर्चेत आलेलं होतं. त्यावेळेला नितेश राणे यांनी काय आरोप केलेले होते आणि आज जे आरोप केलेले आहेत त्यावर संजय राऊतांनी यावर काय उत्तर दिलेलं आहे पाहूया.
Salim Kutta हा Salim Kutta आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख Sudhakar Badgujar हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे.
स्वतः या राज्याचा जो मुख्यमंत्री आहे तो तडीपार होईल असे त्याचे गुन्हे आहेत. मुख्यमंत्री आणि त्याची टोळी यांचे एवढे अपराध आहेत की या एकनाथ शिंदेना सुद्धा तडीपारीची Notice बजावली जाईल असे त्याचे गुन्हे आहेत. एकतर ते तुरुंगात जातील किंवा तडीपार होतील. लिहून ठेवा माझं, हे नगरला सांगतोय मी. ज्या गुन्ह्यासाठी लटपटून ते पळून गेले ईडीला, ती चिडी त्यांच्या मागे लागेल आणि ते तुरुंगात जातील. त्यांना कोणी वाचवणार नाही, त्यांना वाचवायला मोदी येणार नाही की अमित शहा येणार नाही की फडणवीस येणार नाही.
दरम्यान कोण आहे Sudhakar Badgujar त्यावरही एक नजर टाकूयात. शिवबाटा गटाचे नाशिकचे जिल्हा प्रमुख आहेत. संजय राऊतांचे कट्टर समर्थक आहेत. महापालिकेमध्ये अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं आहे. सभागृह नेता, विरोधी पक्ष नेता पदही सांभाळलं. नाशिक पश्चिम इथे दोन हजार चौदाला शिवसेनेचे उमेदवार होते. भाजपाच्या सीमा हिरे यांच्याकडून पराभूत झाले. तीन वर्षांपूर्वी शिवबाटा नाशिक महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. JM Vishesh मध्ये वेळ झाली एका विश्रांतीची, लगेच परत येतोय.